नमस्कार. वर्धा वैनगंगा नदी खोऱ्यातील संगमस्थळं आपण बघत आहोत. त्यातला आज आपला दुसरा भाग आहे. तर आजच्या ज्या नद्या आहेत त्या आहे सूर नदी आणि वैनगंगा नदी. सूर आणि वैनगंगा नदीच्या संगमावर असणारं स्थळ आहे भंडारा आणि वर्धा आणि वैनगंगा नदीच्या संगमावर असणारं स्थळ आहे चपराळा, जे गडचिरोली जिल्ह्यात आहे. त्यासाठी मी ट्रिक काय बनवली आहे, तर सूर आणि वैनगंगा. सूर, आता सूर आणि असुर तुम्हाला माहिती असेल, बरोबर? तर सूर म्हणजे देव आणि असुर म्हणजे राक्षस लोक, ठीक आहे. तर मग सूर म्हणजे देव आणि वैनगंगासाठी वन हा शब्द वापरला. आता त्याच्यावर मी ट्रिक कशी बनवली आहे, वनात सुरांचा म्हणजे देवांचा भंडारा. भंडारा कळत असेल ना तुम्हाला? तर वनात देवलोक काय करतात की वनात भंडारा करतात. हां, तर मग ती ट्रिक आपण इथे वापरायची. वनात सुरांचा इन ब्रॅकेट देवांचा भंडारा. वनात म्हणजे वैनगंगा नदी, सुरांचा म्हणजे सूर नदी आणि भंडारा म्हणजे भंडारा हे ठिकाण. नंतर दुसरी ट्रिक आहे, वर्धा वैनगंगा नद्यांच्या संगमावर असणारं स्थळ आहे चपराळा, गडचिरोली. तर मोस्ट ऑफ टाईम हे तर महत्त्वाचा प्रश्नच आहे हा, त्यामुळे हे विदाऊट ट्रिक सगळ्यांना माहितीच असेल, पण तरी मी ट्रिक बनवली आहे. ट्रिक अशी आहे, वर्धा नावाची जी मुलगी आहे ती वनात अतिशय चपळाईने पळते, म्हणजे चपळ आहे ती, वनात खूप चपळ आहे ती काही पण करायला. पण मी शॉर्टमध्ये ट्रिक काय केली आहे, वर्धा वनात चपळ. वर्धा फॉर वर्धा नदी, वनात फॉर वैनगंगा नदी आणि चपळ म्हणजे चप चपराळा, जे गडचिरोली जिल्ह्यात आहे. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. धन्यवाद.